मी सुप्रिया अमोल ठिकणे, राहणार अब्दुललाट आणि दुधगाव गावची कन्या आहे मी. इथेच दुधगावमध्ये हेरवाडे गल्लीमध्ये संजू हेरवाडे म्हणून जे राहतात आणि अनिता हेरवाडे जे आहेत त्यांची मी कन्या आहे. आणि मी आज जी काही इथं उभी आहे ती त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळे, संस्कारामुळे आणि माझे मिस्टर आणि आमच्या सासूबाई यांच्या आधारामुळे मी आज इथं आपल्यासमोर उभी आहे. आणि सर्वप्रथम मला आनंद होते की वाडकर मळ्यात, जिथं महावीर नगर म्हणून आता सध्या ओळखलं जात आहे, इथं मला आज बोलण्याची संधी मिळाली आहे. जेव्हा मी लहानपणी शाळेत होते तेव्हा वाडकर मळा एका टिंबासारखा होता. फार फार तर 20-25 घरं असतील, पण आज माणसा माणसा जागा हो आणि वीर सेवादलचा धागा हो हे कुचमुरेंचं वाक्य हे वाडकर मळ्याने दाखवून दिलंय की एक टिंब असतो तो जेव्हा मोठी व्याप्ती प्राप्त करतो तेव्हा तो आगळा वेगळा होतो. आणि बसल्या बसल्याच मला आज इथे चार ओळी सुचल्या, त्या मी असं सहज बसून लिहिले. भारताच्या नकाशावर शिक्षकांचे केले नाव, भारताच्या नकाशावर शिक्षकांचे केले नाव, अमृतासारख्या दुधाचं दुधगाव माझं गाव, अमृतासारख्या दुधाचं दुधगाव माझं गाव, गोडी गुलाबी आणि लळा, उदयास आला इथे वाडकर मळा. धर्माचा केला जागर, धर्माचा केला जागर, म्हणूनच ओळखला जातो महावीर नगर, म्हणूनच ओळखला जातो महावीर नगर. ही चार ओळींची कविता मला इथं आज बसल्या बसल्या सुचली आणि मी सहज लिहून गेले. सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं खरंच खूप कौतुक आहे. शून्यातनं विश्व निर्माण करायचं आणि ते पण धर्मासाठी, ते फक्त तुमच्यामुळं आज जगाला कळेल की तुम्ही किती संघर्षातून हे तुमचं निर्माण केलेलं आहे. आणि फक्त आणि फक्त धर्माचा जागर जिथं होतोय तो वाडकर मळा आहे. आज ना उद्या समोरच येणारच आहे आणि खूप छान प्रगती केलेली आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप कौतुक. आजचं पर्युषण पर्वातलं तिसरं पुष्प म्हणजे उत्तम आर्जव. उत्तम आर्जव म्हणजे कपट रहित असणे, मनामध्ये क्रोध, लोभ, चोरी असले कोणतेही भाव नसणे आणि सरळ मार्गी मन असणे म्हणजेच उत्तम आर्जव. परिग्रह रहित असणे. परिग्रह हे दोन प्रकारचे असतात, एक आंतर परिग्रह आणि एक बाह्य परिग्रह. आंतरपरिग्रहामध्ये माया, प्रेम, लोभ यांचा समावेश होतो आणि बाह्य परिग्रहामध्ये पैसा, अडका, संपत्ती यांचा समावेश होतो. आणि या परिग्रहारहित ज्याचं मन आहे त्याला उत्तम आर्जव म्हणता येईल. आणि या आर्जव धर्माविषयी आणि तसेच नाती आणि संस्कार विषयी बोलण्यासाठी मी आज इथं उभी आहे. आर्जव धर्माचं एक साधं सोपं उदाहरण सांगतो. एक बिघडलेल्या बापाचा मुलगा असतो, त्याला दारूचं भरपूर व्यसन असतो आणि दारूच्या नशेत तो गाडी हाणत असतो आणि गाडी हाणता हाणता तो एका मुलाचा ॲक्सिडेंट करतो आणि जागच्या जागी तो मुलगा मरण पावतो. आता ॲक्सिडेंट केलाय, एक मुलगा मृत्युमुखी पडलाय समोर, पण त्याचबरोबर ह्याच्या पण हाताला आणि पायाला लागलं असतं. हा मोठ्या बापाचा मुलगा असतो, ह्याचा बाबा लगेच येतो, त्या मुलाला उचलतो आणि दवाखान्यात घेऊन येतो आणि दवाखान्यात येतो तर डॉक्टर नसतात आणि डॉक्टर नसतात म्हणून तो रिसेप्शनिस्ट बरोबर भांडायला लागतो की माझ्या मुलग्याला एवढं लागलंय, त्याचं एवढं रक्त सांडलंय, त्याचा हात पाय फ्रॅक्चर आहे आणि तुमचं डॉक्टर नाही आहेत, माझा मुलगा वाचला पाहिजे, तो माझा एकुलता एक मुलगा आहे, असं तो ओरडून ओरडून सांगत असतो. आणि रिसेप्शनिस्ट त्याला विनंतीपूर्वक म्हणतो की आज डॉक्टर येतील का नाही हे मला सांगता येणार नाही. आणि त्याला आणि जरा राग येतो आणि तो म्हणतो आत्ताच्या आत्ता फोन लावा, मी डॉक्टरांशी बोलणार आहे. आणि फोन लावल्यावर तो डॉक्टरांशी कर्कश आवाजात, एकदम क्रोधित आवाजात बोलायला लागतो की माझा मुलगा मृत्यूच्या दाढेत आहे आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता इथे या. डॉक्टर म्हणतात की हे महाशय, फक्त 10च मिनिटं द्या, माझा दवाखाना माझ्या घरापासून 10च मिनिटाच्या अंतरावर आहे आणि मी तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी नक्की येणार आहे. आणि मग त्याचा जरा टेम्पो खाली येतो, तो जरा शांत होतो आणि डॉक्टर आता येत आहेत म्हटल्यावर जरा त्याच्या मनात दिलासा मिळतो. आणि मग डॉक्टर येतात, त्या मुलाचं ऑपरेशन करतात, त्याला बरं करतात आणि बाहेर येतात आणि स्मित हास्य देऊन म्हणतात की हे महाशय, तुमचा मुलगा वाचला बरं का, बरं आहे. मग त्या माणसाला छान वाटतं आणि तो मग मगाशी रिसेप्शनिस्टला म्हणतो, तुम्ही तर म्हटला होता डॉक्टर येणार नाहीत म्हणून, आणि आले की नाही, कसे काय आले ते? तर ते रिसेप्शनिस्ट त्यांना अगदी सॉफ्ट भाषेत सांगतात की डॉक्टर साहेब आत्ताच त्यांच्या मुलाच्या देहाला चिता देऊन तुमच्या समोर आलेले आहेत आणि तर तुम्ही जर ओरडत होता, डॉक्टर साहेबांच्या मुलाला कुठल्या तरी दारुड्या मुलाने उडवलंय, म्हणजे ज्या मुलाला उडवलंय तो मुलगा डॉक्टर साहेबांचाच होता आणि जो मुलगा वाचला त्याला उडवणार, डॉक्टर साहेबांच्या मुलाला उडवणारा तो मुलगाच होता जो वाचला. पण डॉक्टर साहेबांना ही सगळी हकीकत माहीत होती, तरी पण निष्कपट मन ठेवून त्या माणसाचा उपचार डॉक्टर साहेबांनी केला. हा सिद्धांत आर्जव धर्माची प्रचिती देतो. म्हणजे माझ्याबरोबर काहीतरी वाईट झालंय म्हणून दुसऱ्याबरोबर पण वाईटच व्हावं ही इच्छा नसणे म्हणजे आर्जव धर्म.
एकदा एक राजा झोपलेला असतो आणि त्याला गाढ झोपेत एक स्वप्न पडतं आणि स्वप्नात एक तेजस्वी स्त्री त्याच्या समोर येते आणि म्हणते की हे राजन, मी तुझ्या राज्यातून चालली आहे. राजा जागा होतो आणि विचारतो की हे देवी, तू कोण आहेस? तर ती म्हणते की मी तुझ्या राज्यातली लक्ष्मी आहे आणि मी तुझं राज्य सोडून चाललेली आहे. राजा म्हणतो ठीक आहे. त्यानंतर अजून एक तेजस्वी स्त्री येते आणि म्हणते की हे राजन, मी सुद्धा तुझ्या राज्यातून चाललेली आहे. राजा म्हणतो ठीक आहे, पण तुम्ही कोण आहात? तर ती म्हणते की मी कीर्ती आहे तुझ्या राज्यातली. आणि थोड्या वेळाने एक तेजस्वी पुरुष शुभ्र वस्त्र घालून राजासमोर येतो की आणि म्हणतो हे राजन, मी सुद्धा तुझ्या राज्यातून चाललो आहे. तेव्हा राजा त्याला विनयपणे म्हणतो की तुम्ही कोण आहात? तर तो म्हणतो की मी तुझ्या राज्यातला धर्म आहे. राजा ताडकन उठतो, त्याचे पाय पकडायला लागतो की आणि म्हणतो तुम्ही माझ्या राज्यातून जाऊ नका, तुमच्या बळावर मी माझी कीर्ती, लक्ष्मी सगळं काही मिळवू शकतो, पण तुम्ही जर गेलात तर माझं असं काहीच राहणार नाही. राजा विनवणी करू लागतो आणि त्याच्या विनयीला मान देऊन धर्म त्या राज्यात टिकून राहतं. दुसऱ्या दिवशी राजा सकाळी उठतो आणि एका गिरी पर्वतावर जातो भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी. भगवंतांचं दर्शन घेतो आणि मनोमन आभार मानतो की माझ्या राज्यातलं जे धर्म आहे ते टिकून राहिलेलं आहे आणि हे फक्त आणि फक्त भगवंत तुमच्या कृपेनं आहे. आणि भगवंतांचं दर्शन घेत असताना राजाला न कळतपणे भगवंताचं खरोखर दर्शन होतं आणि राजाला खूप आनंद होतो आणि म्हणतो की हे भगवंत, तुम्ही आज मला दर्शन दिलं आहात, आज जसं तुम्ही मला दर्शन दिलात ना तसं उद्या माझ्या प्रजेला देखील तुम्ही तुमचं दर्शन द्या. असं म्हटल्यावर भगवंत म्हणतात की राजा, हे काही शक्य नाही. राजन, हे काही शक्य नाही, कारण तू जसं आहेस तशी तुझी प्रजा नाही. पण राजन काही ऐकायलाच तयार नाही हो. भगवंतांचं दर्शन मला मिळालंय तर माझ्या प्रजेलाही मिळावं ही राजाची इच्छा, इतकी तीव्र इच्छा होती की भगवंतालाही हो म्हणायला राजानं भाग पडलं. आणि भगवंत देखील तयार झाले की ठीक आहे, उद्या सकाळी तू तुझ्या प्रजेला घेऊन माझ्याकडे इथं गिरी पर्वतावर ये. जसं मी तुला दर्शन दिलं तसं तुझ्या खातीर मी तुझ्या प्रजेला देखील दर्शन देईन, असं भगवंतांनी मान्य केलं. आणि राजा अतिशय आनंदाने आपल्या प्रजेकडे गेला. मोठी दौंडी पेटवून सांगू लागला की उद्या सगळ्यांना भगवंतांचं दर्शन मिळणार आहे आणि सगळीजण सकाळी लवकर त्या गिरी पर्वतावर जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी गाजावाजा झाला, सगळीकडे गोंगारा झाला आणि राजा सगळ्या प्रजेला घेऊन प्रतिनिधित्व करून पुढे चालला होता आणि राजा पुढे आणि त्याची प्रजा मागे होती. पण दुर्दैव एवढं की प्रजा जात असताना प्रत्येकाच्या पायात त्यांना पैसे, नाणी, नोटा दिसायला लागल्या. मग प्रजेचं लक्ष मात्र विचलित झालं आणि ते पैसे, नाणी, नोटा गोळा करण्याकडे प्रजेचं लक्ष गेलं आणि हळूहळू राजाची प्रजा कमी होऊ लागली. हे लक्षात आलं राणीच्या. राणी म्हणाली, राजन, मी तुमची अर्धांगिनी आहे, जरी तुमची प्रजा तुम्हाला सोडून गेली तर मी तुम्हाला सोडून जाणार नाही आणि आपण दोघांनीच जायचं आहे, आपल्याला भगवंतांचं दर्शन मिळणार आहे. असं म्हणत असताना गिरीपर्वताची एकच पायरी चढल्या चढल्या राणीच्या डोळ्यासमोर हिऱ्यांचे दागिने, सोन्याचे दागिने नाचायला लागतात आणि राणी सुद्धा राजाची साथ सोडून तिथून निघून जाते. आणि ठरल्याप्रमाणे राजा एकटाच भगवंतांच्या दर्शनासाठी जातो. भगवंतांनी राजाला सांगितलेलं असतं की हे राजन, जसा तू आहेस तशी तुझी प्रजा नाहीये, ती गुरफटलेली आहे, मोहामध्ये गुरफटलेली आहे, लोभामध्ये गुरफटलेली आहे. आणि मी तुला हे कालच सांगितलं होतं, मला माहीत होतं हे असंच होणार आहे. आणि तुझ्या मनात जी आर्जव भावना आहे त्या भावनेला नतमस्तक होऊन मी तुला दर्शन दिलेलं आहे. तसं तुझ्या प्रजेच्या मनात तसली भावनाच नाही तर त्यांना मी कुठून दर्शन देणार. आर्जव धर्माचं हे अतिशय आगळं वेगळं उदाहरण मी तुमच्यासमोर सिद्ध केलेलं आहे. चातुर्मास चालू असतो आणि गावामध्ये आचार्यश्री आलेले असतात. आचार्यश्री आलेले असतात आणि एका आजीबाईला, वृद्ध स्त्रीला इच्छा होते की महाराज जे आल्यात तर आपण नाहीतर आहार करावा. आणि म्हणून ती आजूबाजूच्या बायकांना सांगायला लागते की महाराज जे आलेले आहेत आपल्याकडे आणि आपण त्यांचा आहार करूया. आहार करूया म्हटल्यावर आजूबाजूच्या बायका तयार होतात. मग त्यातली एक शेजारची बाई असते, ती फार खोडगुणी असते बरं का. सगळ्यांना नावं ठेवायचं, कपट भावना मनामध्ये, नेहमी दुसऱ्यांची निंदा करायची, धचा मा करायचा, वांग्याचा भोपळा करायचा, हे काही स्त्रियांना फार छान जमत असतं बरं का. आणि अगदी तशीच ती आजीच्या शेजारी राहणारी महिला असते. आणि मग ठीक आहे म्हणते की, आणि ती आजीबाईला सांगते की तू उद्या जेव्हा आहार करशील ना तेव्हा माझ्यातनं माझ्या गाईचं दूध ने बरं का, मी तुला देईन, तांब्या भरून दूध देईन तुला, असं ती आजीला सांगते. आणि आजी ठीक आहे म्हणते. ठरल्याप्रमाणे आजी आयाबायांना गोळा करते, आहाराची तयारी करते. आहारची तयारी केल्यावर आजीच्या पटकन लक्षात येते, शेजारची जी आपली मैत्रीण आहे ती आपल्याला दूध देणार आहे. आणि ते दूध आणण्यासाठी आजी तांब्या घेऊन तिच्याकडे जाते, ती दूध त्यात घालते आणि आजी अगदी भक्तिभावाने ते दूध घेऊन महाराजांच्या आहारासाठी जात असते. आणि तितक्यात आकाशातून एक घार मेलेल्या सापाला उचलून घेऊन जात असते आणि त्या सापाचं विष न कळत त्या दुधात पडतं. आणि म्हातारी आजी एवढ्या भक्तिभावनेनं आहार करत असते आणि आहार देते, तिच्या ते लक्षातही येत नाही. आणि मग आहार झाल्यावर नेहमीसारखं काय होतं की महाराजींचा काल होतो. आणि मग ही शेजारची बाई गावभर ढिंडोरा पेटवते आणि म्हणते की या म्हातारीनंच महाराजींना मारलं असेल, हिनंच काहीतरी जेवणात घातलं असेल. आणि हे सगळं कोण बघत असतं? तो वरचा भगवंत, तो सगळं बघत असतो. आणि हा हपका खाऊन त्या आजीचा जीव जातो. पण ती आजी देवाजवळ शिफारस करत असते की मी नाही मारलं महाराजींना, माझ्या हातून नकळत झालं असेल, पण काय झालं हे पण मला माहित नाही. मग वरचा भगवंत जो असतो तो यमराजाला खाली पाठवतो आणि म्हणतो की ती शेजारची जी बाई आहे ना तिला उचलून आण. आता यमराज खाली येतात त्या बाईला उचलून न्यायला. तितक्यात तुम्ही कोण आहात असं ती बाई गडबडीने विचारते आणि ते म्हणतात की मी यमराज आहे, चल माझ्याकडे एक यादी आहे, त्यात तुझं पहिलं नाव आहे आणि मी तुला आज उचलून नेणार आहे. तुझं पापाचा घडा भरलेला आहे आणि आता तुला जायचं आहे. परत तिच्या मनात कपट भावना येतात. ती म्हणतात आलेत तर आमच्या घरी जरा दूध पाहुणचार घेऊनच जा. आणि मग त्या दुधामध्ये गुंगीचं औषध मिक्स करून ती यमराजांना दूध देते. ते दूध पिऊन यमराज निवांत झोपी जातात. पहिलं नाव पटकन खोडते आणि सगळ्यात खाली नाव घालते स्वतःच. आणि मग यमराज जागे होतात तेव्हा म्हणतात की बाई मी तुझ्या पाहुणचारावर खूप खुश झालोय आणि आता मी पहिल्याला नाही सगळ्यात शेवटचा जो कोण आहे त्याला उचलणार आहे. तर आपल्या कर्माचे फळ आपल्याला इथंच मिळणार आहेत. त्यामुळं आपलं काम हे प्रत्येक काम कपट रहित असलं पाहिजे, निष्कपट असलं पाहिजे. आणि याचं उत्तम उदाहरण आहे की भगवंत शेवटी म्हणतात की माणसा तू करतोस तेच जे तुला योग्य वाटतं, पण तुझ्याबरोबर होतच ते जे मला योग्य वाटतं. त्यामुळं प्रत्येकानं आपापली जबाबदारी ओळखावी, आपापला धर्म किती श्रेष्ठ आहे याची जाणीव प्रत्येक क्षणी मनाला करून द्यावी. आणि मला तर वाटतं की आर्जव धर्म हाच आपल्याला मोक्ष मार्गाकडे नेणारा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. बाकीचे पण धर्म आहेत, पण आर्जव धर्म सांगतो की आपण कपटरहित असलं पाहिजे, मनाचा सरळपणा आपल्याजवळ असला पाहिजे, तरच आणि तरच ते शक्य आहे. एकदा काय होतं की जंगलात सिंह गाईला मारण्यासाठी गाईच्या मागे पळायला लागतो. सिंह जितक्या ताकदीनं पळत असतो तितक्याच ताकदीनं गाई पण पळत असते. आणि एक प्रसंग असा येतो की दलदलीत जाऊन ती गाई अडकते आणि गाई अडकल्यावर थोड्याच अंतरावर सिंह असतो आणि सिंह पण नकळतपणे त्या दलदलीत अडकतो. आणि सिंह दलदलीत अडकल्यावर गाई हसत हसत त्या सिंहाकडे बघते आणि म्हणते की हे वनराज आता काय करणार? वनराज म्हणतो काही नाही. तर गाई परत हसत विचारते की तुमच्या मागं कोण आहे हो? वनराज म्हणतो मी या वनाचा राजा आहे, वनराज आहे आणि माझ्या मागे कशाला कोण असायला लागतं? आणि तू इतक्या मिश्किलपणे मला विचारत असते तर तुझ्या मागं कोण आहे? तर ती गाई हसते आणि म्हणते की हे वनराज, मी जरी या जंगलात चरण्यासाठी आलो असलं तरी माझ्या मालकानं मला इथं सोडलेलं आहे. ज्या अर्थी त्यानं मला सोडलेलं आहे त्या अर्थी तो मला न्यायला नक्कीच येणार. आणि त्यामुळे कसं का होईना मी जरी दलदलीत अडकले असले तरी मला नेऊन जायची क्षमता माझ्या मालकामध्ये आहे आणि तो मला 100% नक्की म्हणजे नक्की यातनं वाचवणार. तुमचं काय?
तुमचं काय असं म्हटल्यावर मात्र त्या वनराजाला मेल्याहून मेल्यासारखं वाटायला लागतं, कारण त्याचं असं कोणीच नसतं. मला हेच सांगायचं आहे, आपण कितीही मोठ्या दलदलीत अडकलो असलो तरी आपला जैन धर्म हा एकमेव धर्म आहे, तो आपल्याला कुठल्याही संकटातून बाहेर काढू शकतो. म्हणून मला असं म्हणावं लागतं की कळ्यांनाही उमलण्यासाठी फुलाचं रूप घ्यावं लागतं, कळ्यांनाही उमलण्यासाठी फुलाचं रूप घ्यावं लागतं. आणि जैन म्हणून जन्माला यायला खरंच खूप भाग्य लागतं, खरंच खूप भाग्य लागतं, खरंच खूप भाग्य लागतं. यानंतर मी आपल्या वेगळ्या विषयाकडे येते. तो विषय आहे नाती आणि संस्कार, काळाची गरज. संस्कार म्हणजे काय हो? तर सद्गुणांचा गुणाकार आणि दुर्गुणांचा भागाकार म्हणजे संस्कार. तालाब की पहचान कमल से होती है, तालाब की पहचान कमल से होती है, घर की पहचान घर के स्त्री से होती है, घर की पहचान घर के स्त्री से होती है और इंसान की पहचान उसके संस्कारों से होती है, उसके संस्कारों से होती है. आणि आज 21व्या काळात खरोखरच संस्काराची गरज आहे आणि हे खूप आत्मीयतेने सांगू वाटतंय. आणि आजच्या काळात मुलांना फक्त आणि फक्त मोबाईलचं फॅड लागलेलं आहे. ज्यांच्यावर संस्कार करायचे आहेत ते पाळण्या घरात आहे, ज्यांनी संस्कार करायचे आहेत ते वृद्धाश्रमात आहेत आणि मधली पिढी फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये होरपळली गेलेली आहे. मोबाईलनं अतिशय आक्रमण या मधल्या पिढीवर केलेलं आहे आणि आजच्या काळात खरंच संस्काराची गरज आहे आणि संस्कारी मुलं घडवण्याची गरज आहे. जसं कुंभार एखाद्या मातीला आकार देऊन एक मडक्याचं रूपांतर करतं, तसंच आपणही आपल्या मुलांना पोटच्या गोळ्याला आकार देता आलं पाहिजे. आणि जर ते मडकं बिघडलं तर बिघडलं. एका बार्बरचं चूक हे त्याची नवीन हेअरस्टाईल म्हणून ओळखलं जाऊ शकते. एका बार्बरचं चूक हे त्याची नवीन हेअरस्टाईल म्हणून ओळखलं जाऊ शकते. एका इंजिनियरची चूक नवीन पद्धतीचं घर म्हणून ओळखलं जाऊ शकते. पण एका आई वडिलांचा संस्कार जर चुकलं तर त्याचे परिणाम संपूर्ण समाजाला भोगावे लागतात. आणि याच काळात आपण आपल्या मुलांना कसं संस्कार दिलं पाहिजे याविषयी आता मला बोलायची गरज वाटते. एका घरात एक वृद्ध आजोबा असतात आणि ते आपल्या धार्मिक अध्याय, छढाला ही पुस्तकं मुलासमोर वाचत असतात. तो मुलगा अतिशय लहान असतो आणि रोज रोज आजोबा ते आपल्या मुलाला त्या समोर घेऊन बसतात आणि ते वाचून दाखवत असतात. आणि हे वाचून दाखवत असताना तो मुलगा एक दिवस कंटाळतो आणि म्हणतो, आजोबा तुम्ही हे काय वाचायला नाही, मला काहीच समजत नाही, मला ह्यातलं काय कळत पण नाही, तुम्ही काय म्हणताय ते समजत पण नाही, तरी पण तुम्ही मला रोज इथं बसून घेऊन हे का वाचून दाखवताय?
तर आजोबा म्हणतात, असं आहे व्हय, बरं ठीक आहे म्हणतात. आडगळीची खोली उघडतात, एक तांब्या देतात त्याच्या हातात आणि म्हणतात, बाळ हा तांब्या घे, शेजारी जो हौद आहे त्यातून तो भर आणि माझ्यापर्यंत घेऊन ये. असं एकदा होतं, दोनदा होतं, तीनदा होतं, पण त्या तांब्याला कुठेतरी छेद असतो आणि तो मुलगा जेव्हा जेव्हा पाणी घेऊन तिथं आजोबांपर्यंत येत असतो तेव्हा तेव्हा त्यातलं पाणी गळलेलं असतं आणि आजोबांच्या जवळ येऊपर्यंत तो तांब्या रिकामा होत असतो. मुलगा म्हणतो, काय लावलंय आजोबा हे गळका तांब्या दिलाय तुम्ही मला, पाणी आणायला सांगताय, तुमच्यापर्यंत येऊपर्यंत तर ते पाणी त्यात राहत पण नाही. तर आजोबा म्हणतात, बाळ तू या जरा तांब्याला बघ रे. मग बाळ त्या तांब्याला बघायला लागतं आणि म्हणतं, तू सगळ्यात पहिला जेव्हा तांब्या घेतला होतास तेव्हा तो कसा होता? मग त्याला ते चित्र आठवतं, तांब्या अतिशय मळकट, कळकट, गंजलेला होता आणि पाणी आणून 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 तो तांब्या अतिशय स्वच्छ झालेला होता. आजोबा म्हणतात की बाळ मला तुला हेच सांगायचं आहे, भले आता तुला त्यातलं समजत नसेल, कळत नसेल, पण न कळत का होईना तुझ्या मनामध्ये ते विचार बिंबले जातील आणि उद्या तू नक्कीच भविष्यातला एक आदर्श आणि संस्कारी नागरिक होशील, हेच माझ्यासाठी खूप काही आहे. म्हणजे हा प्रसंग हे सांगतो की भले मुलांना आपल्या नाही कळत आहे तरी पण आपण ती धार्मिक पुस्तकं वाचली पाहिजेत, धार्मिक कथा सांगितल्या पाहिजेत, आपल्या भगवंतांचा इतिहास मुलांच्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. पण आपण नेमकं तेच करत नाही. जेव्हा मुलं आपल्या बरोबर आलेले असतात तेव्हा आपण नाहीतर मोबाईल घेऊन बसतो आणि म्हणते की बाळ मी दिवसभर काम करून दमली आहे बाबा, आता मला काय होत नाही, तू मला काय विचारूच नकोस. आणि तुम्हीच स्वतः मोबाईल घेऊन बसल्यामुळे ते मूल मोबाईल मागायला लागतो. तुम्ही त्यावेळी जर पुस्तक घेऊन बसला तर ते मूल पुस्तकच वाचेल, मी खात्री देऊन सांगते. तर आजच्या पिढीमध्ये हे मुलांवर रुजवण्याची खरोखर गरज आहे. आपला धर्म काय आहे आणि आपण कोणते कर्म केले पाहिजेत हे ज्या त्यावेळी मुलांना समजलं तर मुलं नक्कीच आणि नक्कीच एक चांगले नागरिक बनतील. आता आपण काय करावलंय, मला काय मिळालं नाही ते सगळं माझ्या मुलाला मिळावं म्हणून आपला खटाटोप चाललाय. मला हे मिळालं नाही ना ते माझ्या मुलांना मिळालंच पाहिजे, ही धडपड आई वडिलांची चालली आहे आणि यामुळे अति लाडावली गेली आहेत मुलं. 3 सप्टेंबर 2014 मध्ये कोल्हापूर सकाळमध्ये एक बातमी आली होती आणि ती बातमी अशी होती की अविनाश बन हा मुलगा पैशाचे हप्ते न देता आल्यामुळे कोल्हापूरच्या बिंदू चौकात त्यानं अख्खं स्वतःला पेटवून घेतलं.
रॉकेल वतून आणि आपण पेटवून घेतलं आणि ज्या माणसाला हप्ते देणार होता त्याचं दुकानही पेटवलं. आणि हा गुन्हा त्यानं का केला यासाठी रिसर्च चालू झाले आणि मग असं लक्षात आले की अविनाश बनचे जे वडील होते ते एका कॉलेजवर प्राचार्य होते. अविनाश बनची जी आई होती ती एक शिक्षिका होती. आणि मग इतकं क्वालिफाईड आई वडील असून अविनाश बननं असं का केलं, तर ते फक्त आणि फक्त अतिलाडामुळे. जे मागेल ते त्याला मिळत होतं आणि जे नाही मिळत तर तो हिसकावून घ्यायचा प्रयत्न करू लागला. आणि मग ह्या परिस्थितीमुळे अविनाश बन हा युवक वाया गेलाय. परदेशातली संपत्ती सोने, नाणे, पैसा, अडका यावर मोजली जाते, पण आपली भारतीय संस्कृती ही भारतीय युवकांवर मोजली जाते. म्हणजे युवक हीच आपली संस्कृती आहे, युवक हीच आपली संपत्ती आहे आणि याचं भान आपण सगळे विसरून चाललो आहोत. काय असतं की आई कुठेतरी नोकरी करत असते, वडील कुठेतरी नोकरी करत असतात आणि त्यांच्या दोघांच्यामुळं त्या मुलांना सांभाळणारं कुणीच नसतं. मग अशा वेळी आजी आजोबा, ज्या घरात आजी आजोबा आहेत त्या घरातली मुलं ही संस्कारीच असतात आणि ज्या घरात आजी आजोबा नाहीत त्या घरातली मुलं बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी संस्कारी नसतात असं म्हणत नाही, पण बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व्हिस करणारा एक कुटुंब, आई आणि वडील, जन्मलेल्या मुलाला नाहीतर त्यांनी दाईजवळ सोपवतात की तू याला सांभाळ. आणि दाई काय करते, टीव्हीचा रिमोट चालू करते आणि निवांत टीव्ही बघत असते. त्या छोट्याशा मुलाला कुत्र्याजवळ बसवते. ते मुलगं कुत्र्यासारखंच बसायला लागतं, कुत्र्यासारखंच वागायला लागतं आणि कुत्र्याचंच अनुकरण करायला लागतं आणि त्याच्यासारखंच वागायला लागतं. हे जेव्हा निदर्शनास आलं तेव्हा कळलं की हे कशामुळे झालं.